नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आता जी काही पोलीस भरती चालू आहे त्याच्यामध्ये नक्की वास्तव काय आहे किंवा विद्यार्थी मित्रांना किती मार्क्स मिळतात, लेखी परीक्षा आणि या इतर सगळ्या गोष्टी किंवा एकंदरीत ही जी काही भरती प्रक्रिया चालू आहे तर ती कशा पद्धतीनं चालू आहे याबद्दल आपण चर्चा करणार आहे आणि तुमचा कुठे स्कोर वाढू शकतो किंवा कुठल्या गोष्टीवरती तुम्ही आता फोकस करणं गरजेचं आहे याबद्दल आपण चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. बघा, आता एकोणीस तारखेपासून आपल्याला सर्वांना माहिती आहे, एकोणीस जून पासून मैदानी चाचणीची सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी खूप जास्त पाऊस आहे तिथं पुढील तारखा दिल्या जात आहेत. मग ते एस आर पी एफ असो किंवा पोलीस शिपाईसाठी चाललेली भरती असो किंवा इव्हन चालकची भरती असो, तर त्याच्यामध्ये तुम्हाला पुढच्या तारखा दिल्या जात आहेत. काही ठिकाणी काही इव्हेंट घेतले जात आहेत. जर तुम्ही आता मला वाटतं सिंधुदुर्ग पोलीसचाच तुम्ही जर नीट रिपोर्ट चेक केला तर याच्यामध्ये तुम्हाला असं दिसेल की एखादा इव्हेंट एखाद्या मुलाचा घेतलाय आणि दोन इव्हेंट राहिले त्याला पुढची तारीख दिलेली आहे. मग तो मुलगा परत थांबणार तिथे, तो खर्च परत त्याला रिपीट त्या तो पुढच्या तारखेला जावं लागणार तिथे. या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. आता मी त्या गोष्टीबद्दल बोलत नाही की काय सरकारचं चुकतंय, त्याच्यावरती आपण नंतर कधीतरी बोलू, किंवा मला असं वाटतं की बोलून काही उपयोग सुद्धा नाहीये, कारण सरकारला भरती ही शंभर टक्के सरकार घेणारच आहे आणि ही चालूच आहे, त्या पद्धतीनं सगळं चालू आहे. त्याच्यामुळे आपण त्याच्यावरती न बोललेलं बरं. आपण डायरेक्ट मुद्द्यावरती बोलूयात की आता आपण काय करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता जो काय पोलीस शिपाईचं मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो, पोलीस शिपाईला जे काय मार्क्स मिळतात विद्यार्थी मित्रांना ते गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये आता ऑब्व्हियसली थोडीशी त्याच्यामध्ये तफावत आहे. म्हणजे जे काही चांगले मार्क्स मिळवणारे विद्यार्थी होते, म्हणजे अगदी आउट ऑफ घेणारा ग्राउंड किंवा सत्तेचाळीस मार्क्स मिळवणारा जो विद्यार्थी होता तो आता कुठेतरी पंचेचाळीस चव्वेचाळीस वरती आलेला आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे एक दोन तीन मार्क्सने कट ऑफ हलणारा एवढी शंभर टक्के खात्री आपल्याला. एक उदाहरण सांगायचं झालं तर तुम्ही रत्नागिरी पोलीसचं घेऊ शकता. रत्नागिरी पोलीसमध्ये आतापर्यंत मला वाटतं हा एक बावीस तारखेची भरती कॅन्सल झाली, एक एकोणीस वीस एकवीस तीन दिवसाच्या झालेल्या भरतीमध्ये एक साधारणतः जर टॉपर बघितला आपण तर तो पंचेचाळीसचा टॉपर आहे. मग तिथे सोळाशेला आउट ऑफ घेणारे विद्यार्थी आहेत, गोळ्यामध्ये आउट ऑफ घेणारे विद्यार्थी दिसत आहेत, पण शंभर मध्ये तिथे कोणाचा आउट ऑफ जात नाहीये. म्हणजे आतापर्यंत एकही विद्यार्थी शंभर मीटरला आउट ऑफ रत्नागिरीमध्ये नाही. व रत्नागिरीच काय कुठेच मला वाटतं शंभर मीटरला आउट ऑफ बसलेला विद्यार्थी बघण्यात अजून तरी आलेला नाही माझ्या तरी. ठीक आहे, याच्याने काय होतंय, पावसाचं प्रमाण किंवा या सगळ्या गोष्टींचा इफेक्ट हा इव्हेंटवरती झालेला बघायला मिळतो आपल्याला. सेम तसंच एस आर पी एफ मध्ये, एस आर पी एफ मध्ये पाच किलोमीटरला भर पावसात सुद्धा पोहलेला आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे आता पाच किलोमीटर आणि आपल्याला असणारा पोलीस भरतीचं टायमिंग, त्याच्यामुळे सहज मुलं तिथं आउट ऑफ घेत आहेत, तो भाग वेगळा. पण तोच विद्यार्थी ज्यावेळेस गोळ्यासाठी येतो तर त्याच्याकडे असणारा स्टॅमिना किंवा शंभरसाठी, तर तिथे खूप थोडासा फरक पडतोय. आणि एस आर पी एफचा आपण बघतोय की स्कोर आहे विद्यार्थी मित्रांना, असं नाहीये मित्रांनो की स्कोर नाहीये. सत्त्याण्णव घेणारे विद्यार्थी आहेत, पन्नास पंच पंच्याण्णव घेणारे विद्यार्थी आहेत. कट ऑफ मी मागेही याच्यावरती व्हिडिओ बनवले की नक्की कट ऑफ काय राहू शकतं. तर कट ऑफ बद्दल आपण बोललोय की साधारणतः पंच्याण्णवच्या आसपास कट ऑफ म्हणजे सेफ मानायला हरकत नाही. त्र्याण्णव काही ठिकाणी कास्टसाठी लागू शकतो, समजा एस सी एस टीचा विद्यार्थी आहे तर काही ठिकाणी क्वचित लागला तर त्र्याण्णव पर्यंत येऊ शकतो, ठीक आहे. पण नॉर्मलला कॅटेगरीला तेवढं बसणं मुश्किल आहे. तुम्ही पंच्याण्णव मार्क्स किंवा सत्त्याण्णव मार्क्स जर घेत असाल तर तिथं तुम्ही सेफ असाल. आता तेही सोपंच आहे, पाच किलोमीटर आउट ऑफ आणि गोळा जर तुमचा आउट ऑफ असेल तर तुम्हाला शंभर मीटरला जरी वीस आले तरी तुम्ही पंच्याण्णव पाडून जाता. जसं शंभर मीटरला आपल्या नॉर्मल पोलीस भरतीमध्ये दहा मार्क्स मिळतात, तसं तुम्ही तिथं एस आर पी एफला तुमचे वीस होतात तेवढ्याच टायमिंगला. ओके, म्हणजे पंच्याण्णवचा स्कोअर तिथं बसतोय आणि तो जर व्यवस्थित मारला तर येणाऱ्या भरतीमध्ये तुम्ही लेखी परीक्षेला असाल एवढे शंभर टक्के खात्री आहे. बाकी प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ थोडासा खालीवर लागणारच आहे, पण तुम्ही जर सेफ स्कोअर म्हणत असाल तर चाळीसच्या वरती कोणीही जरी असेल, कुठल्याही जिल्ह्यामध्ये असू देत, कुठलीही भरती असू देत, तो बऱ्यापैकी चाळीसच्या वरती सेफ राहू शकतो. आता तुम्ही इतर जिल्ह्यांचा जर विचार केला तर मुंबई तर अजून सुरुवात नाहीये, पण इतर जिल्ह्यांचा जर तुम्ही विचार केला तर त्याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांना जागांचा जर विचार केला तर दोन दोन जागा, एक एक जागा अशा जागा आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला वाटतं की मी छत्तीसला चौतीसला सेफ असेल किंवा पाऊस आहे किंवा काय असं ह्या सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो येणाऱ्या पीडीएफ तुम्ही प्रत्येक पोलीस विभागाच्या साईटवरती ते येत आहेत. म्हणजे तुम्ही समजा आता रत्नागिरी पोलीससाठी असाल तर रत्नागिरी पोलीसच्या वेबसाईटवरती त्या विद्यार्थी मित्रांचे मार्क्स टाकले जातात, त्याच्यावरूनही तुम्हाला अंदाज लागेल की एवढ्या कमी स्कोरला अगदी बत्तीस चौतीस छत्तीस मार्क्सला छत्तीस मार्क्सला वगैरे मला वाटतं की तिथं कट ऑफ एकाच दुसऱ्या जागेसाठी लागणं मुश्किल आहे. तिथं अडतीस चाळीसचे कट ऑफ राहू शकतात, म्हणजे असा एक अंदाज आहे. बाकी आता ते तीन दिवसाचं बघून सांगतोय मी तुम्हाला, एक प्रॉपर ऑब्झर्वेशन केलेलं आहे मी त्याच्यावरती म्हणून तुम्हाला सांगतोय रत्नागिरी बाबत. बाकी असं सेम जिल्ह्यांचं तुम्हाला बघायला मिळेल. एस आर पी एफ मध्ये सुद्धा तसंच आहे, मी जो तुम्हाला स्कोअर सांगितला तो. आता लेखी परीक्षेवरती बऱ्याच गोष्टी या सगळ्या अवलंबून राहणार आहेत. म्हणजे तुमचा जो काय फायनल कट ऑफ असणार आहे ना, म्हणजे तुम्ही फोर्टी प्लस आहात, तुम्ही सेफ आहात. तुम्ही जर लेखी परीक्षेची चांगली तयारी केली तर तुम्हाला यश मिळू शकतो. कारण ह्या भरतीला जर नीट लक्ष देऊन या भरतीकडे बघितलं ना तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की पूर्ण रिझल्ट जो काय की नाही हा पूर्णपणे रिझल्ट हा पोलीस भरतीचा लेखी परीक्षेवरती जाणार आहे. म्हणून लेखी परीक्षेमध्ये कशा पद्धतीने आपला स्कोर वाढवता येईल याच्याकडे लक्ष द्या. जीएस वरती स्पेसिफिक फोकस द्या. करंट अफेअर वरती यावर्षी मला असं वाटतं की एवढ्या घडामोडी घडल्यात तर करंट अफेअर वरती प्रश्न जास्त जाण्याची शक्यता, जसं मागच्या वेळेस मुंबई पोलीसला गेलं तसं तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये करंट अफेअरचे प्रश्न जास्त विचारले जाण्याची दाट शक्यता आहे, तर त्याच्यावरती जास्त फोकस करा. कारण ह्या वर्षी ज्या काही घडामोडी आहेत या भरतीसाठी झालेल्या ह्या खूप आहेत. मग त्या राम मंदिर असो, भारतरत्न असो, तर मी ते टॉपिक सांगत बसत नाही तुम्हाला, पण तुम्हालाही माहिती आहे की ह्या वर्षी खूप म्हणजे तुम्ही जर या क्षेत्रामधल्या लोकांना विचारलात ज्यांनी या चार पाच भरत्या बघितलेल्या आहेत, तर त्यांच्याशी करंट अफेअर बाबत जर तुम्ही चर्चा केली तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की दरवर्षी भरतीला एवढा करंट अफेअर नसतो तेवढा करंट ह्यावेळेस म्हणजे चालू घडामोडी ह्यावेळेस घडलेल्या आहेत या पोलीस भरतीसाठी. सो तुम्हाला याच्यावरती जास्त प्रश्न जाण्याची दाट शक्यता आहे, तर तुम्ही तसं तयारी करणं गरजेचं आहे. पेपर प्रॅक्टिस चांगली ठेवा. नव्वद तुम्ही जर पोहोचत असाल, नव्वद ब्याण्णवचा स्कोअर घेत असाल आता प्रॅक्टिसमध्ये, तर तुम्हाला टेन्शन घेण्याचं कारण नाही. थोडासा अभ्यास वाढवून करंट अफेअरकडे जास्त लक्ष देऊन बाकीचे जे काही तुमचे लूप होल्स आहेत म्हणजे जिथं तुम्ही कमी पडता तिथं तिथं फोकस करणं गरजेचं आहे. आणि ज्या विद्यार्थी मित्राचा स्कोअर ऐंशी पंच्याऐंशी येतो तर त्याला पुन्हा सांगेन, थोड्याशा अभ्यासाची अजून गरज आहे. तुला लेखी परीक्षेमध्ये स्कोअर हा थोडासा अजून वाढवणं गरजेचं असणार आहे. आता डिपेंड पेपरवरती कसं राहणार त्याच्यावरती राहणार आहे. पेपर समजा एखाद्या ठिकाणी अवघड येतोय तर तिथं ऐंशी वाला विद्यार्थी सुद्धा बसू शकतो, पण एखाद्या ठिकाणी पेपर सोपा आला तर तुम्हाला तिथे नव्वद पेक्षा जास्त मार्क्स घेणं अपेक्षित राहतं. तुम्ही जर याच्यासाठी जर मुंबई चालकचा गेल्या वर्षीचा पेपर बघितला किंवा पुणे पुणे सिटीचा पेपर बघितलात, त्याच्यामध्ये तुम्ही चालकचा वगैरे बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की तिथे एकशे बेचाळीस एकशे बेचाळीस मार्क्स घेऊन सुद्धा दीडशे पैकी विद्यार्थी मित्र सिलेक्ट झालेला नाहीयेत चालकमध्ये पुण्याला. मग तिथे तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये चांगला स्कोर घेणं गरजेचं आहे. आणि लेखी परीक्षेत एक लक्षात घ्या, नवीन काही शिकण्यापेक्षा तुम्हाला जे येतंय ना ते तुमचे तुम्हाला मार्क्स मिळाले पाहिजेत. जर तुमचे तुम्ही मार्क्स मिळवू शकताय, तुमचे तुम्हाला मिळवणं म्हणजेच काय की सिली मिस्टेक टाळणं. म्हणजे एखादा म्हणतो की सर मला येत होतं पण माझ्याकडून ते चुकलं, ते नाही व्हायला पाहिजे, कारण याच्यातच खरं सिलेक्शन आहे. नवीन परत काहीतरी शोधत बसण्यापेक्षा जे येतंय ना ते पूर्णपणे आपले आपल्याला मिळाले पाहिजे. समजा मला असं वाटतं की शंभर पैकी ब्याण्णव प्रश्न माझ्यासाठी नोन आहेत आणि आठ प्रश्न अननोन आहेत, मग ब्याण्णव पैकी ब्याण्णव मला मिळाले पाहिजेत, मग आठ पैकी बाकी तो नशिबाचा भाग आहे किंवा तुमची जी काय अवांतर वाचन किंवा इतर जे काय तुमचं वाचन झालेलं आहे त्याच्यावरती प्रेडिक्शन कशा पद्धतीनं तुम्ही लावताय आणि त्या आठ पैकी तुम्ही जास्तीत जास्त किती मिळवताय, मग ते आपण म्हणू जय मातादीच्या हिशोबाने समजा आपण जरी गोळ्या मारल्या तरी पण त्यातले किती लागतात तो तुमच्या नशिबाचा भाग, पण ब्याण्णव पैकी एकही जाता नाही जाता कामा नये, ते माझे मला मार्क्स मिळाले पाहिजेत. ही स्ट्रॅटेजी तुम्ही ठेवणं गरजेचं आहे. ह्या परीक्षेमध्ये हेच होणार आहे लेखी परीक्षेमध्ये, हेही लक्षात घ्या. आणि लेखी परीक्षेशिवाय या आत्ताच्या भरतीमध्ये टिकणं मुश्किल आहे मित्रांनो, समजतंय? पुन्हा एकदा सांगतो, कारण त्याला लक्षात घ्या, चालकचा कट ऑफ हा पंचेचाळीसच लागतोय बऱ्याच जिल्ह्यांमध्ये, सत्तेचाळीस ओपन सारख्या ठिकाणी, ओपन वगैरे विद्यार्थी सत्तेचाळीस, बाकीच्या कॅटेगरीला पंचेचाळीस चव्वेचाळीस लास्ट, त्याच्या खाली येणं मुश्किल आहे. आता एवढं जर येत असेल तर लीड काय राहिली एखाद्याकडे, जरी आउट ऑफ मारला असला आणि जर कट ऑफ पंचेचाळीसचा लागतोय तर त्याच्याकडे लीड काय आहे पाच मार्कची, आणि त्या पाच मार्कच्या लीडला मुश्किल आहे, कारण लेखी जर चांगली नसेल तर ती लीड असून पण काय कामाची नाही. म्हणून लेखी खूप महत्वाची आहे. चालक जसं बघितलं तसं एसआरपीएफ घ्या, एसआरपीएफ मध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. आता पावसामुळे जरी स्कोअर कमी आला तरी पण माझ्या माहितीनुसार कट ऑफ हा त्र्याण्णवच्या खाली कुठल्याच जिल्ह्यामध्ये कुठल्याच एसआरपीएफ ला येणार नाही. मग तिथं पण लीड काय राहणार आहे, एक पाच ते सात मार्कची लीड राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुमची लेखी वीक असेल तर तुम्ही नाही बसू शकत त्या स्पर्धेमध्ये. एखाद्या विद्यार्थ्याची नव्वद ब्याण्णवची लेखी आणि तुम्ही जर ऐंशी वरती असाल तर मित्रांनो तो बारा मार्क्सची लेखीला लीड घेऊन जातो. तुमची जरी आउट ऑफ इकडे असले, कट ऑफच्या वरती जरी तुम्ही सात मार्क्स असलात तरी तरी पण तो विद्यार्थी होऊन जातोय. आणि या वर्षी तसं बघायला गेलो तर जागा जरी एवढ्या दिसल्या तरी प्रत्यक्षात तुमच्या वाट्याला किती जागा आल्या ते तुम्हालाही चांगलं माहिती आहे. कॅटेगरी वाईज खूप कमी जागा वाटतात. ठीक आहे, म्हणून तयारी तशी करा आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही नक्की यश मिळवाल. पावसाचा जरी विषय असला, सरकारी यंत्रणा आपण जर बघितलं तर ते पुढच्या तारखा देतात आणि जून जुलैमध्ये तर जास्तच पाऊस असणार आहे, तरी सुद्धा घेण्याची तयारी त्यांची आहे. मग टेंट किंवा अगदी प्लास्टिकच्या सेट काढणं वगैरे इथपासून तयारी चाललेली आहे. म्हणजे सोळाशे जरी भर पावसात त्यांनी घेतलं तरी पण तुम्हाला शंभरला म्हणजे चांगल्या पद्धतीने पळवतात किंवा गोळा टाकायला चांगल्या पद्धतीने घेतात. मग ते दोन इव्हेंट तुम्ही चांगले करणं गरजेचं आहे. सोळाशे पण असं पण पावसात पोहल्याने एवढासा स्कोरवरती फरक पडणार नाही, फरक पडणार त्याच्याबद्दल दुमत नाहीये. सरकार हे चांगलं करतोय वाईट करतोय याबद्दल खूप व्हिडिओ आले, तुम्ही बघितलेत सुद्धा. आणि ते आत्ता आपण बोलून काय फायदा होणार नाही, प्रत्यक्षात लढा देणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, माझा मेसेज तुम्हाला पोचला असेल की तुम्हाला काय करायला पाहिजे. आणि लेखी परीक्षेची तयारी खूप महत्वाची आहे किंवा लेखी जी काही तुमची असणार आहे त्याच्यासाठी जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवता येतील याचा तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही ऑफलाईन तयारीसाठी आपल्याकडे स्वराज्य करिअर अकॅडमी मुंबईमध्ये तुम्ही येऊ शकता, कांदिवलीमध्ये आपली ब्रँच आहे, तिथं तुम्ही येऊ शकता, तिथं तयारी करू शकता. तुम्हाला जर ऑनलाईन पद्धतीने तयारी करायची असेल पोलीस भरतीची तर आपलं ऍप्लिकेशन आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही ते डाउनलोड करा. त्याचे आपले व्हिडिओज आहेत ते तुम्ही बघू शकता. युट्यूबवरती बरेच व्हिडिओ आपले आलेले आहेत, स्ट्रॅटेजीचे व्हिडिओ आहेत, ती बघून तुम्ही तशी स्ट्रॅटेजी तयार करून येणाऱ्या भरतीमध्ये चांगला स्कोर नक्की घ्या. ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि जर चॅनल नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.